जय नरहरी. सर्वप्रथम मी सौ दीपाली भांडेकर ऋग्वेद सुवर्ण वार्तावर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. आज आपणास आम्ही ऋग्वेद सुवर्ण वार्ताच्या माध्यमातून सोनार समाजातील झाडे सोनार ह्या पोट शाखेबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. प्रत्येक समाजात साडेबारा जाती असतात. त्या प्रकारे सोनार समाजात झाडे सोनार ही सुद्धा एक पोट शाखा असून असे म्हणतात की महाराष्ट्रातील विदर्भ या भागात झाडीपट्टीत राहणाऱ्या सोनारांना झाडे सोनार ही ओळख निर्माण झाली. झाडे सोनार शाखेतील लोकांचा मुख्य व्यवसाय हा सोनारी कारागिरी करणे असून या शाखेची संख्या फक्त विदर्भातील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर ह्या पट्ट्यात होती. या शाखेचे लोक सोनारी व्यवसायानिमित्त लहान लहान खेड्यात गेल्याने आता विदर्भातील प्रत्येक गावात एक झाडे सोनार हा आढळतोच. या सर्वांचे व्यवसाय सोनारी व्यवसाय होते व आताही कित्येकांचा हाच व्यवसाय आहे. झाडे सोनार समाजाचे कुलदैवत संत शिरोमणी नरहरी महाराज असून पूर्वी ह्यांच्यात रोटी बेटी व्यवहार हा झाडे सोनारांमध्येच व्हायचा. आता कालांतराने ह्या शाखेतील लोक सोनारी व्यवसायातून अन्य व्यवसाय व नोकरीकडे गेले असल्याने झाडे सोनार संपूर्ण महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड व राजस्थान या राज्यात सुद्धा पसरला आहे. लाखोंच्या संख्येत झाडे सोनारांची संख्या असून आता ह्या शाखेतील लोकांचा रोटी बेटी व्यवहार हा सर्व शाखेतील पोट शाखेत होतो. झाडे सोनार यांची संख्या मुख्यत्वे झाडेपट्ट्यात असल्याने ह्या पट्ट्यातील सोनारांना व्यवसाय व अन्य कामानिमित्त नागपूर शहरात यावे लागते. अनेकांचे सोयरीक संबंध नागपूर शहरात असल्याने व नागपूर शहर हे मध्यभागी असल्याने संपूर्ण झाडे सोनार समाजाच्या उत्थानासाठी नागपूर इतवारी या भागात झाडे स्वर्णकार समाजसेवा समितीची स्थापना केली असून ह्या समितीच्या माध्यमातून सर्व राज्यातील सर्व झाडे सोनार समाजाचा उत्थान व्हावा व अडीअडचणी दूर व्हाव्या, समाजातील समस्या सोडविता याव्या म्हणून संतोषी माता भवनाची निर्मिती केली असून वर्षभर या भवनात झाडे सोनारांचे विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. हे भवन साडेचार हजार स्क्वेअर फीटमध्ये निर्माण झाले असून दोन मजली भव्य इमारत सर्व झाडे सोनार समाजाच्या सहकार्याने बनली आहे. या ठिकाणी खूपच कमी दरात हे भवन झाडे सोनारांसाठी लग्न समारंभ, सांस्कृतिक कार्यक्रम, तेरवी, वाढदिवस व अन्य समारंभासाठी उपलब्ध करून दिले जाते. त्यामुळे झाडे सोनारांच्या हक्काचे भवन म्हणून विदर्भातील अनेक सोनार या भवनाचा उपयोग करून घेतात.
या भवनात खाली पार्किंगची व्यवस्था केली असून सुंदर अशी संतोषी मातेची व संत शिरोमणी नरहरी महाराजांचे मंदिर असून वर पहिल्या माळ्यावर एक हजार लोकांची व्यवस्था होईल असा सभामंडप आहे. या ठिकाणी वर वधू किंवा अन्य कामासाठी दोन स्वतंत्र रूमची व्यवस्था केलेली आहे. या हॉलमध्ये कार्यक्रम करता येतो, तर वर दुसऱ्या माळ्यावर जेवणाची स्वयंपाकाची व्यवस्था केलेली असून वर सुद्धा स्वतंत्र रूमची व्यवस्था केलेली आहे. संडास बाथरूम व पाण्याची स्वतंत्र व्यवस्था या भवनात असून नागपूर शहरात मध्यभागी हे भवन असल्याने या ठिकाणी झाडे सोनार विविध कार्यक्रमांसाठी या भवनाचा उपयोग करून घेतात. तर बाहेरगाववरून परीक्षेसाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, रुग्णालयात येणाऱ्या समाज बांधवांसाठी व मुक्कामी नागपूरला येणाऱ्या समाज बांधवांसाठी सुद्धा या भवनात राहण्याची व मुक्कामाची स्वतंत्र व्यवस्था केलेली असून याचे दर अगदीच कमी आहेत. या भवनात दरवर्षी संत शिरोमणी नरहरी महाराज जयंती, पुण्यतिथी असे कार्यक्रम केले जातात. अतिशय सुंदर अशा या भवनात महाराष्ट्र व अन्य राज्यातून सोनार समाज बांधव नागपूरला आल्यास भेट घेऊन आनंदी होतात. दर पाच वर्षांनी ह्या भवनात निवडणुकीच्या माध्यमातून समितीचा अध्यक्ष निवडला जातो. या भवन समितीचे सर्व पदाधिकारी समाज उत्थानासाठी कार्य करतात. रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, महिलांचे विविध शिबिर व अन्य कार्यक्रमातून झाडे सोनार समाज संघटित व्हावा असे कार्य केले जाते. अशा ह्या सुंदर व कमी खर्चात उपलब्ध होणाऱ्या भवनात झाडे सोनारांनी हक्काने येऊन संत शिरोमणी नरहरी महाराजांचे दर्शन घेऊन आपले वैवाहिक, सांस्कृतिक, वाढदिवसाचे, चौदावीचे व अन्य कार्यक्रम करण्याचे आवाहन झाडे स्वर्णकार समाजसेवा समितीचे नवनियुक्त अध्यक्ष नरेशजी म्हस्के यांनी स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तावर केले असून ह्या भवनाबद्दल अन्य माहिती सुद्धा सांगितली. झाडे सोनार समाजातील समाज बांधवांनी एकदा तरी नागपूरला आल्यावर ह्या भवनास अवश्य भेट द्यावी. धन्यवाद. जय नरहरी.
कंप्लीट साडेचार हजार स्क्वेअर फूटमध्ये आणि याला पहिले सुविधा म्हणजे रूम नव्हते. रूम नसल्यामुळं अ, वरवधूला रूम नव्हते आणि समाजाच्या बाहेरचे लोक येत होते, त्यांना रूम नव्हतं इथं अ, यायले. आता आम्ही आलो आणि बैठक घेतली, सर्व कार्यकारिणींनी निर्णय घेतला की इथे रूम, संडास बाथरूम व्यवस्था आणि जेणेकरून लग्नाच्या तर कामात येईनच, गोरगरीब अ, पैसेवाल्याच्या कामात येईनच आणि जे बाहेर गावावरून स्टुडंट येते परीक्षेसाठी, जो बाहेरगाववरून ज्यांचा इलाज चालू आहे नागपुरात, त्यांना हॉटेल नाही भेटत, काही नाही भेटत, तर समाजातर्फे त्यांना कमीत कमी शुल्कमध्ये, जो मेंटेनन्स शुल्कमध्ये आहे, त्यांना ते व्यवस्था करून देऊ. खाली राहिल्यास, जसं लग्न नाही राहिलं तर रूम खाली राहील, त्यांना ते रूम प्रोव्हाइड करण्यात येईल. जसं कोणी शिक्षणासाठी आला त्याला प्रोव्हाइड करण्यात येईल, परीक्षा आली तर. आणि व्यापारी जो बाहेरगावचे येते नागपूरला खरेदी करणं, संपूर्ण विदर्भाचे आजूबाजूचे लोक नागपुरात येते खरेदी करायला आणि त्यांचे रिश्तेदार नाही आहे या कोणी नाही आहे ना, रात्र झाली तर त्यांना हॉटेल करण्या न करायला पाहिजे म्हणून आपण रूम काढलेले आहे. इथे पाच रूम काढलेले आहे. पाच रूममधून एक रूम त्यांना कधी बी अवेलेबल करू शकतो आपण. संपूर्ण हा भवनाला बनवण्याकरिता संपूर्ण नागपूर जिल्हा ह्या लोकांनी भरपूर, विदर्भाच्या लोकांनी भरपूर सपोर्ट केला, स्वर्णदान दिलं, भरपूर देणगी बी दिली. तरी हा प्रोजेक्ट बहुत मोठा होता. पहिले जेव्हा स्टार्ट केला तेव्हा दीड करोडचा होता, आज कमीत कमी तो तीन करोडचा प्रोजेक्ट झाला. कारण की पंधरा वर्ष पहिले याची नीव ठेवली होती. पहिला अध्यक्ष दत्तराजजी बनले होते, त्यावेळेस सर्व बॉडीनं नीव ठेवली होती याची. आणि त्यानंतर धीरे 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 सर्व अध्यक्षांना काम केलं. आता मी अध्यक्ष बनलो नरेश मस्के, तेव्हापासून माझी बॉडी, संपूर्ण बॉडी त्याच सेवेत लागलेली आहे. या कमीत कमी यावेळेस कमी झालं डोनेशन, तरी आम्ही काम खोललं, हिमतीनं खोललं की समाज बंधू अजून देईन, भरभरावून देईन काम पाहिल्यावर तर. आणि समाजासाठी उत्थानासाठी की शिक्षणाचा मुलगा असो, चाहे बिमार असो, चाहे अजून कोणी असो आणि व्यापारी असो, सर्व वर्गसाठी आम्ही रूम प्रोव्हाइड करून देऊ खाली असल्यास. आमची सेकंड योजना एक काम चालू आहे. सेकंड हे संपूर्ण काम झाल्यावर आमच्या योजनेचा परिचय मेळावा घ्यायचा, विदर्भ स्तरीय परिचय मेळावा झाडे स्वर्णकार सेवा समाजकडून. आणि रक्तदान तर आम्ही हमेशाच करतो, त्याची जनवरी महिन्यात रक्तदान होते आणि ते वर्षभर आम्ही पूर्ण संपूर्ण विदर्भ नाही, आम्ही एम पी वाले बी आमच्याकडे ब्लड घ्यायला येते तर आम्ही इथून प्रोव्हाइड करतो त्यांना. आणि या या भवनाची जो काय म्हणते त्याला फायदा होतोय ते गोरगरिबांना, एम पी असो चाहे मग विदर्भवाले हो, सर्व लोकांना या भवनाचा फायदा होतो. आणि समोर आमची एक कल्पना आहे की हा भवन चकचकीत झाला, सुंदर झाला आणि आमच्या समाजवाल्याने जसा आजपर्यंत साथ देता आला, सामने बी साथ देता आले, तर मी याच्यापेक्षा चांगला भवन बाहेर घेण्याच्या आमच्या प्रयोजन आहे पुरा बॉडीच्या आमच्या, की इथून बाहेर मोठी जागा घेऊ एक मस्त सुंदर भवन झाले समाजाच्या करायचा एक विचार आहे. आणि संपूर्ण टीम या कामात भिडलेली आहे आणि संपूर्ण टीमची फार मदत भेटत आहे. आणि हे मंदिर परिसरचे आमचे अनिल भाऊ अध्यक्ष होते, त्यांनी स्वतः हा बीडा उचलला की पंचवीस हजार रुपये त्यांनी स्वतः डोनेशन सर्वात पहिले केलं या मंदिर बनवायला. तर असा प्रकारे पूर्ण रूपरेखा आहे आमची. समाजाला फायदा म्हणजे ज्यांना कोणाला आपण आपल्या समाजा आपल्या समाजातले लोक बाहेर दीड दीड दोन दोन लाखाचे भवन घेतात, हे, अं, लाख रुपयाचे भवन घेतात, त्यांनी हा भवन सुधारलं याने सु सुंदर बनवल्यानंतर त्यांनी जास्तीत जास्त बुकिंग द्यावा. आणि जे बी प्रॉब्लेम असेल, स्वर्णकार समाजाचे बहुत गोरगरीब लोक आहे, त्यांना आम्हाला सामने आणायचे आहे. आज एक अं, या बेसिकवर आम्ही जो कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे या भवनाचा, हे बी सोनार समाजाचे अं, सोनार समाजाचे ठेकेदार आहे. असे आम्ही सोनाराला कुठपर्यंत फायदा झाला पाहिजे झाडे स्वर्णकार समाजाच्या लोकांना, ते आम्ही लक्षात देतो. आणि असा कोणताही प्रॉब्लेम असो, ब्लडचा असो, आर्थिक असो, अ, शैक्षणिक असो, या कोणती बी अशी प्रॉब्लेम असेल झाडे स्वर्णकार समाजाने इथे अ, ऑफिसला नोंद केली तर आम्ही ते सुटसुटीत करण्याचा प्रयत्न पूर्णपणे करू, असा मी ग्वाही देतो.